आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्या पाहणे सुरू करा. मुसळधार पावसात अडकलेल्या पर्यटकांना ग्रामस्थांनी वाचवले. नंदुरबारमधील नवापूर येथील थरारक बचाव कार्य. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याच्या नवापूर तालुक्यातील एक प्रसिद्ध धबधबा पावसाळ्यात पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरतो. दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटक हा नयनरम्य धबधबा पाहण्यासाठी दूरदूरहून येतात. मात्र यावर्षी अचानक बदललेल्या हवामानामुळे धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना संकटात सापडले. रविवारी काही पर्यटक पायी धबधब्याकडे जात असताना ही घटना घडली. धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी घनदाट जंगल आणि झुडपांमधून जावे लागते. त्याचवेळी अचानक हवामान बिघडले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. काही पर्यटक जंगल मार्गातच थांबले, पण मुसळधार पावसामुळे आजूबाजूच्या ओढ्यांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढला. बघता बघता पाण्याची पातळी इतकी वाढली की पर्यटक दोन्ही बाजूंनी वेढले गेले आणि मध्येच अडकले. परिस्थिती इतकी गंभीर झाली होती की ओढ्याचा वेगाने वाहणारा प्रवाह ओलांडणे कुणासाठीही अशक्य झाले होते. कोणत्याही दिशेने सुरक्षित बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नव्हता. अशावेळी स्थानिक ग्रामस्थांनी आणि तरुणांनी अतुलनीय धाडस आणि समयसूचकता दाखवत तात्काळ बचाव अभियान सुरू केले. ग्रामस्थांनी तातडीने दोरखंड, बांबू आणि इतर आवश्यक उपकरणे जमा केली आणि सुनियोजित पद्धतीने अडकलेल्या पर्यटकांपर्यंत पोहोचले. दोरखंडाच्या सहाय्याने सर्व पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. यावेळी काही तरुणांनी पाण्याच्या जोरदार प्रवाहात उतरून लोकांचे प्राण वाचवले, जे अत्यंत धाडसाचे काम होते. स्थानिक ग्रामस्थांच्या या तात्काळ आणि निस्वार्थ कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. वेळेवर मदत मिळाली नसती तर हा अपघात मोठे रूप घेऊ शकला असता. स्थानिक लोकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की अशा पर्यटन स्थळांवर इशारा देणारे फलक लावावेत, मार्गदर्शक गाईड उपलब्ध करून द्यावेत आणि बचाव उपकरणेही आधीच उपलब्ध असावीत, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. Aapla Star News पाहण्यासाठी जोडलेले रहा आपले अधिकाराचे न्यूज चॅनल.